नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तेल मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांती हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावर आली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, शिवाय संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालवायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, बोनहान किंक्रात म्हणजे काय, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून देणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. मकर संक्रांत 2026 ही 14 जानेवारी बुधवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो पूर्वेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जाते. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर चला मग पाहूयात यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे, बुधवार 14 जानेवारी 2026ला दुपारी ठीक 3:06 पासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा 3:06 पासून ते सूर्यास्तपर्यंत आहे, म्हणजे 6:20 पर्यंत असणार आहे. आणि हा 3:06 ते 6:20 पर्यंत पुण्यकाळ मानला जातो. या कालावधीमध्ये तुम्ही दान धर्म करू शकता. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली आहे असून प्रतिवर्ष ती येताना वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. तिने केशराचा टिळक लावलेला असून वयाने ती कुमारी आहे व बसलेले अवस्थेत असून तसेच वासाकरता जाईचे फूल तसेच ती पायस खीर भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोतीमाळ धारण केली आहे. वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडे पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेत पाहत आहे. संक्रांतीने या वस्तू परिधान केले आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पदमान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभ्र बोलणे, झाडे तोडणे व कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज्य आहे. तसेच या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्या घरांमध्ये चुकून देखील मांसाहार बनवता कामा नये. आता बघा, संक्रांतीला स्त्रियांनी प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये. तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. तर आपल्या हिंदू धर्मात काही 4-5 रंग आहेत जे शुभ मानले जात आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देव कार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, कारण यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढते असं धर्मशास्त्र सांगते. त्याबरोबरच शास्त्रातही हिरव्या रंगाचं खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. यावरून हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे तर ते आपल्याला समजतं. यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही किंवा तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. पण हिरव्या रंगाची साडी नसेल तर आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा सुद्धा शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचं उभंग ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्याबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण की सौभाग्यवतीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. पुढचा रंग आहे केसरी रंग.
केसरी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. हा रंग, केसरी रंग त्याग, ज्ञान, समृद्ध आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रंगाचे ध्वज केसरी रंगाचे होते, कारण की केसरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानला जातो. तसेच केसरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे तुम्ही केसरी रंगाची साडी जरी घेतली तरी तुम्हाला सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्वात स्त्री वर्गाचा आवडती रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग खूप आवडत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचा प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काही असो तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपण मन देखील खूप प्रसन्न होते असतं. एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं वेगळंच असं काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी तुम्ही अवश्य नेसू शकता. हे झाले शुभ रंग. आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे ते रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगांच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीने या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत. या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत पूर्वीपासून चालत आली आहे. यावर्षी म्हणजे 2026ला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. 16 शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात, ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्याकडे वाढ होते, म्हणजेच आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्रात सांगितले आहे.
त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एक हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा प्रकारच्या घालायच्या आहेत. बांगड्या घालण्याचे नियम देखील आहेत. आपण कासाराकडे गेलो असता तो आपल्याला अशाच प्रकारच्या बांगड्या भरतो, म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची, मग बांगड्या तुम्ही कितीही घालू शकता. आपण यापूर्वी मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत काचेची एक एक बांगडी हा का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्य साधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर ते लगेच त्या हातामधून दूर करा. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते, तर तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण ती देवीने केसरचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केसरचा जो टिळा आहे तर तो आपल्याला त्या दिवशी लावायचा नाही. आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही. फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण ते दागिन्यांशिवाय आपण कोणता शृंगार हा कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, मग मकर संक्रांतीच्या सोन्याचे दागिने घालावेत का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्रांचा जो रंग आहे तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता. या वर्षी मकर संक्रांतीला देवीने मोती धारण केलेला आहे, त्यामुळे तुम्ही मोत्यांचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरिता जाईचे फूल घेतले आहेत, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे.
यावर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे. म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणत्याही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ही पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहेत. या दिवशी आपण खीर घरामध्ये बनवायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायला अन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, तीळ पात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यशादक्षी दान करू शकता. बुधवारी 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर गुरुवारी 15 जानेवारी रोजी किंक्रात म्हणजेच किंक्रात हा सण साजरा केला जाईल. फार वर्षांपूर्वी किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता, जो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने किंक्रासूरला ठार केले आणि लोकांना सुखी केलं. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणूनच हा दिवस किंक्रात म्हणून साजरा केला जातो. पंचांगणामध्ये हा सण करिदिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रातीच्या दिवशी स्त्रिया कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नयेत असे देखील सांगितले जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितले जातं. तसेच या दिवशी केस देखील धुतले जात नाहीत. तसेच दुपारी हळदी कुंकू करताना अशा काही प्रथा देखील किंक्रातीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे डिलडे करून खाण्याचे देखील प्रथा आहे. किंक्रातीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवाची पूजा करू नये. बघा, या दिवशी देवाची पूजा करून गोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये. मन शांत ठेवावं. शांत चित्त ठेवून सर्वांची आदराने वागावे. कुलदेवते व कुलदेवतेचे सर्व देवांचे पूजन तसेच नामस्मरण करावे. नामजप करावा. हे काही कामे किंक्रातीच्या दिवशी करावी किंवा काही कामे वर्ज्य करावेत. या दिवशी लांबचा प्रवास करू नये. तसेच या दिवशी शुभ कार्य देखील केले जात नाहीत. मकर संक्रांतीपासून हे यत सप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरा केला जातो. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असतं. या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातले जातं. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात, त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातलं जातं. या शिशु संक्रांतीची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते 1 ते 3 वर्षांपर्यंत बोरन्हाण करता येतं. काही ठिकाणी 5 वर्षापर्यंत देखील बोरन्हाण घालण्याची पद्धत आहे. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळा रंगाचा ड्रेस निवडावा. हलव्याचे दागिने घालावेत. या दागिन्यांमध्ये तिळाचा वापर हा केलेला असतो. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बताशे, बोर, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरा आणावे. सध्या लोक यामध्ये बिस्किट, चॉकलेट देखील समाविष्ट करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजारी पाजाऱ्यांना बोलावे. खाली स्वच्छ आसन पसरावून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवावा. बाळाला त्यावर बसवून ओवाळावे. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावे. इतर मुलांना ते लुटायला सांगावे. बोरन्हाण का करायचं याचा संदर्भात अशी व्याख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी व वाईट विचार मुलांवरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केलं जातं. लहान मुले ही श्रीकृष्णाच्या रूपातच आहेत आणि त्यांवरती करी राक्षसाची वाईट विचार दृष्टी पडू नये असं म्हणून लहान मुलांवरती बोरन्हाण केलं जातं. तसेच शास्त्रामध्ये बघितलं तर या कालावधीत वातावरणात असे अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घातली जातात. त्यांना मजा हे व्हावी म्हणून अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमी पर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरन्हाण करता येते. आजचा video मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. video आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.